नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, PM किसान सन्मान निधीच्या पुढील हप्त्याची तारीख ही 24 फेब्रुवारी 2025 जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता बऱ्याच मोठ्या प्रमाणात या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी असलेल्या लाभार्थ्यांच्या माध्यमातून आपल्या लाभाची स्थिती चेक केली जाते. आता याच्यामध्ये आपला हप्ता येणार का, मी लाभार्थी म्हणून पात्र असणार की अपात्र होणार, बऱ्याच मोठ्या प्रमाणात बातम्या पसरवल्या जात आहेत की लाभार्थी अपात्र होणार, ते लाभार्थी अपात्र होणार आणि या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात लाभार्थ्यांच्या माध्यमातून बेनिफिशरी स्टेटस चेक केले जात आहेत पोर्टलवरती जाऊन. मित्रांनो, बेनिफिशरी स्टेटस चेक केले जात असताना आपल्या हप्त्याच्या स्थितीमध्ये fto generated no असं दाखवलं जात आहे आणि जर आपला fto generate झालेला नसेल तर आपल्याला हप्ता मिळणार नाही अशा प्रकारच्या देखील काही चर्चांना उधाण आलेलं आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. शेतकऱ्यांमध्ये साहजिकच एक मोठं संभ्रमाचं आणि एक मोठं गोंधळाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. याच पार्श्वभूमीवरती हा म्हणजे नेमका काय, म्हणजे fto म्हणजे काय, हा कधी जनरेट होतो, तुमचा होणार की नाही होणार आणि होणार तर कधी होणार, fto generate number नाही झाला किंवा fto generate no जर असेल तर तुम्हाला हप्ता मिळणार का, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचत राहतील. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर pm किसान योजना असो किंवा इतर काही योजना असेल, या योजनेचा लाभ देत असताना जे काही शेतकरी याच्या अंतर्गत पात्र होतील किंवा जे काही लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र होतील त्या लाभार्थ्यांच्या अनुदानाचे वितरण करण्यासाठी एक फंड ट्रान्सफर रिक्वेस्ट ही जनरेट केली जाते, त्याला आपण RFT असं म्हणतो. RFT ही साधारणपणे त्या अंमलबजावणी ऑफिसरच्या माध्यमातून, समजा राज्य शासन असेल तर राज्य शासन, केंद्र शासन असेल तर केंद्र शासन यांच्या माध्यमातून नोडल एजन्सी ज्या असतील त्या नोडल एजन्सीजच्या माध्यमातून जनरेट केली जाते की या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैसे जनरेट किंवा जमा करायचे आहेत, जमा करण्याला सुरुवात झालेली आहे, त्याच्यासाठी फंडची गरज असते. हा RFT generate झाल्यानंतर पुढे त्यावरती fto अर्थात फंड ट्रान्सफर ऑर्डर, ही फंड ट्रान्सफर ऑर्डर निघाल्यानंतर साधारणपणे 2-3 दिवसात किंवा त्याच आठवड्यामध्ये किंवा त्याच क्षणी आपल्या लाभार्थ्याच्या खात्यामध्ये पैशाचे वितरण सुद्धा केलं जाऊ शकतं. यालाच आपण म्हणतो fto. आता fto ज्यावेळेस या योजनेच्या अंतर्गत पैशाचं वितरण करण्यासाठी जी काही फंड ट्रान्सफर ऑर्डर निघेल, ती फंड ट्रान्सफर ऑर्डर निघाल्यानंतर म्हणजेच fto generate झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी स्टेटसमध्ये fto generate दाखवतं. आता सर्वच लाभार्थी याच्यामध्ये चेक करत असताना सर्वांनीच fto no दाखवत आहे, कारण अद्यापही या योजनेच्या हप्त्याचे RFT sign झालेले नसल्या कारणाने हे RFT generate होईल. आता आपण पाहिलं होतं की 31 जानेवारीपर्यंत या प्रक्रिया पूर्ण करायच्या सांगितलेल्या होत्या, साधारणपणे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ही केली जाईल असं सांगितलं गेलेलं होतं आणि जे त्यानंतर RFT generate झाल्यानंतर या pm किसान योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांना अनुदानाचं देण्यासाठी fto generate केला जाईल.
आणि हा fto generate झाल्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण केलं जाईल, जे 24 फेब्रुवारी 2025 पासून व्हायला सुरुवात होणार आहे अशी प्राथमिक बातमी आपल्यापर्यंत पोहोचलेली. त्याच्यामुळे सध्या जरी तुम्ही तुमच्या याच्यामध्ये fto check करत असाल तर तुम्हाला fto generate no असं दाखवत आहे. त्याच्यामुळे no fto generate no आहे म्हणून तुमचा हप्ता येणार नाही हा जो काही तुमचा समज असेल तर हा चुकीचा आहे आणि तो तुम्हाला दूर करावा लागणार आहे. याच्यामध्ये तुमची KYC झालेलं असणं, तुमच्या बँक खात्याला आधार लिंक असणं, अशा ज्या काही बाबी आहेत तर यांची पूर्तता केल्यानंतर हा हप्ता तुमच्या खात्यामध्ये क्रेडिट होतो. त्याच्यामुळे fto हा त्या तुमच्या पात्रतेच्या आधारावरती अवलंबून आहे असं समजू नका. जो काही fto generate झाल्यानंतर तुम्हाला त्याचे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या शेतकऱ्यांना युनिक ID card बनवलं जातं किंवा बनवले जात आहेत. नवीन नोंदणी करण्यासाठी युनिक ID card compulsory करण्यात आलेलं आहे. म्हणजे समोर जर तुम्हाला PM किसानचा नवीन लाभार्थी म्हणून घोषित व्हायचं असेल किंवा लाभार्थी म्हणून लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जे काही फार्मर युनिक ID card आहे ॲग्रीस्टॅकचं तर ते तुम्हाला काढावं लागणार आहे. नवीन नोंदणी करण्यासाठी युनिक ID card compulsory करण्यात आलेलं आहे. याचप्रमाणे हा हप्ता वितरित झाल्यानंतर येणारा पुढील जो काही हप्ता असणार आहे हा 24 तारखेचा झाल्याच्या नंतरचा जो काही हप्ता असणार आहे तर हा अशा शेतकऱ्यांना मिळणार आहे की ज्यांच्याकडे युनिक कार्ड असणार आहे. शेतकऱ्यांकडे हे कागदपत्र किंवा युनिक कार्ड असणं बंधनकारक करण्यात आलेले आहे, ज्याच्यासाठी गावोगावी कॅम्प लावण्यात आलेले आहेत. CSCच्या माध्यमातून असेल किंवा इतर आपले अधिकारी असतील किंवा त्यांचं ऑनलाईन पद्धतीने काढण्याची प्रक्रिया या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. परंतु युनिक ID card जर जनरेट झालेलं नसेल तर या हप्त्याचा fto generate होणार नाही. हा जो काही समज पसरवला जातोय सध्या तरी तर तो देखील एक गैरसमज आहे, चुकीचा समज आहे किंवा एक अफवा आपण ज्याला म्हणू शकतो. येणारा हप्ता दिला जाणार आहे, मात्र येणाऱ्या हप्त्याच्या नंतरचे जे काही हप्ते असतील तर त्यांच्यासाठी मात्र युनिक ID card बंधनकारक केलं गेलेलं आहे, जे काही ॲग्रीस्टॅकचं कार्ड आहे. तर मित्रांनो, fto generate झालेला नाही, मला हप्ता मिळणार का? तर अशा प्रश्नाचं जे काही उत्तर आहे तर ते उत्तर हे आहे की तुम्हाला fto generate झालेला नाही जर येत असेल तर लवकरच तुमचं fto generate होईल आणि तुम्हाला जनरेट झाल्याच्या नंतर 2-3 दिवसामध्ये पैसे वितरित व्हायला सुरुवात होतील. fto generate व्हायला साधारणपणे 18 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारीपर्यंतचा कालावधी त्या ठिकाणी लागू शकतो. त्यामुळे वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. लाभार्थी सद्यस्थिती सध्या पाहू नका, कुठल्याही प्रकारची गैरसमज त्या लाभार्थी स्थितीच्या माध्यमातून करून घेऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि एक वेळेस कोणताही व्हायरल मेसेज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर त्याची शहानिशा करा. आमच्या चॅनलवरती आम्ही जवळपास 99.99% ही खरी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. विश्वास ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती जाणून घ्या. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित, तोपर्यंत धन्यवाद.